सिंह राशीच्या लोकांनो, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येईल. व्हिडिओ लवकर पहा, नंतर पश्चाताप होईल. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही देखील सिंह राशीच्या व्यक्ती असाल तर आम्ही तुम्हाला सांगतो की पुढचे अठ्ठेचाळीस तास म्हणजेच हे दोन दिवस तुम्हा लोकांना खूप खूप सावध राहावे लागेल. कारण मित्रांनो, तुमचा आनंद आणि तुमचे घर आणि कुटुंब पण कोणाची तरी वाईट नजर तुमच्यावर पडणार आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोणाचे तरी वाईट पाऊल पडणार आहे, ज्यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा, मित्रांचा नाश होईल. एका प्रकारे तुम्ही रस्त्यावर याल. या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यात एवढी मोठी नासधूस होणार आहे ज्याची तुम्हाला कधी कल्पनाही केली नसेल. आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की कुंभ दोन जानेवारी पं दोन की कुंभ दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून व्हिडिओ लवकर बघा, तुम्हाला काय खबरदारी घ्यायची आहे ते कळवा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी आपले दोन्ही हात जोडून सांगतायत की जर तुम्हा लोकांना तुमचा आनंद कायमस्वरूपी ठेवायचा असेल आणि तुमचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचे असेल तर येत्या काही दिवसांसाठी तुम्हाला या लोकांपासून खूप अंतर ठेवावे लागणार आहे. कारण त्यांचे मित्र आहेत ज्यांची नजर वाईट आहे की तुमचा आनंद कुटुंबी वाईट नजर इतकी वाईट आहे की ती तुमचा आनंद, कुटुंब आणि मित्रांना नष्ट करू शकते. तुम्ही नेहमी सर्वांसाठी पुढे उभे राहता, लोकांनाही तुमचा हेवा वाटतो, फक्त कारण तुम्ही आयुष्यात चांगले कमवायला सुरुवात केली आहे, चांगले खायला सुरुवात केली. जर तुम्ही दोन रुपये जास्त कमवू लागलात, आयुष्यात चांगली प्रगती साधू लागलीत तर लोकांना त्यांची प्रगती दिसते आणि त्यांना आतून वाईट वाटते, हेवा वाटतो आणि तुम्ही सुद्धा आयुष्यात खूप चांगलं आयुष्य जगत आहात आणि तुमचं चांगलं आयुष्य बघून काही लोकांना अजिबात बरं वाटत नाही. काही लोक तुमच्या आत फिरतात आणि ही माणसं इतर कोणी नसून तुमची आहेत, ती तुमची खास आहेत. तुमच्या आजूबाजूला लोक आहेत, कदाचित तुमचे नातेवाईकही आहेत, त्यामुळे आम्ही काय म्हणतो याची काळजी घ्यावी लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की कुंभ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना विशेषतः एक ते पाच जानेवारी हे पाच दिवस विशेषतः शनिदेवाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात चालू असलेल्या शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळवून देतील. तुमच्या कुंडलीत उपस्थित असलेले सर्व ग्रह तुमच्यासाठी अनुकूल असतील. तुम्ही आजपर्यंत केलेल्या सर्व उपासना खऱ्या मनाने केल्याने शनिदेव तुम्हाला या पाच दिवसात तुमच्या सर्व समस्या, दुःख दूर करून फळ देणार आहेत. अडचणी आणि अडथळे शनिदेव तुमच्यावर आशीर्वाद देण्यासाठी आहेत. यासाठी तुम्ही आजपर्यंत जे काही उपाय केले असतील ते करायला विसरू नका.
व्यवसाय तुम्हाला नोकरी किंवा कामाशी संबंधित कोणत्याही निर्णयात भरपूर यश मिळवून देणार आहे. तुम्ही कितीही मेहनत करता पण यश मिळत नाही, तुम्हाला ते साध्य करता आले नाही, पण आता तसे नाही. तुमच्या जीवनात चालू असलेली शनिसती संपत आहे. शनिदेव तुमच्यावर कृपा करत आहेत आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यात तुम्हाला फक्त प्रामाणिकपणा, समर्पण आणि मेहनत दाखवावी लागेल. शनिदेवाच्या कृपेने वेळ तुमच्यासाठी अनुकूल राहील. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी जर तुम्हाला पैसे कुठेतरी गुंतवायचे असतील किंवा काही नवीन काम सुरू करायचे असेल किंवा तुमच्या कोणत्याही कामात बदल घडवून आणायचा असेल तर तुम्ही शनिदेवाच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावून कामाला सुरुवात करावी. यावेळी तुमच्या आयुष्यात काही प्रवास होण्याची शक्यता आहे, परंतु प्रवासापूर्वी तुम्ही छोट्या गोष्टींची काळजी घ्या, कारण या प्रवासादरम्यान तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आजूबाजूला नकारात्मकता ऊर्जा वाढू शकते, त्यामुळे सहलीला जाण्यापूर्वी सावध राहिल्यास कुटुंबात किंवा कार्यालयात कोणाशी तरी लहान सहान भांडण किंवा मतभेद होऊ शकतात. ही परिस्थिती मोठी होण्याआधीच तुम्ही शांत मनाने सोडवली, मग तुम्ही तुमच्या कुशल वर्तनाने तुम्ही मोठ्या समस्या उद्भवण्यापूर्वीच दूर करू शकता. मित्रांनो, तुमचा आनंद आणि तुमचे घर आणि कुटुंब पण कोणाची तरी वाईट नजर तुमच्यावर पडणार आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोणाचे तरी वाईट पाऊल पडणार आहे, ज्यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा, मित्रांचा नाश होईल. एका प्रकारे तुम्ही रस्त्यावर याल. या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यात एवढी मोठी नासधूस होणार आहे ज्याची तुम्हाला कधी कल्पनाही केली नसेल. आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की कुंभ दोन जानेवारी पं दोन की कुंभ दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपासून व्हिडिओ लवकर बघा, तुम्हाला काय खबरदारी घ्यायची आहे ते कळवा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी आपले दोन्ही हात जोडून सांगतायत की जर तुम्हा लोकांना तुमचा आनंद कायमस्वरूपी ठेवायचा असेल आणि तुमचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होण्यापासून वाचवायचे असेल तर येत्या काही दिवसांसाठी तुम्हाला या लोकांपासून खूप अंतर ठेवावे लागणार आहे, कारण त्यांचे मित्र आहेत ज्यांची नजर वाईट आहे की तुमचा आनंद कुटुंबी वाईट नजर इतकी वाईट आहे की ती तुमचा आनंद, कुटुंब आणि मित्रांना नष्ट करू शकते. तुम्ही नेहमी सर्वांसाठी पुढे उभे राहता, लोकांनाही तुमचा हेवा वाटतो, फक्त कारण तुम्ही आयुष्यात चांगले कमवायला सुरुवात केली आहे, चांगले खायला सुरुवात केली. जर तुम्ही दोन रुपये जास्त कमवू लागलात आयुष्यात चांगली प्रगती साधू लागलीत तर लोकांना त्यांची प्रगती दिसते आणि त्यांना आतून वाईट वाटते, हेवा वाटतो आणि तुम्ही सुद्धा आयुष्यात खूप चांगलं आयुष्य जगत आहात आणि तुमचं चांगलं आयुष्य बघून काही लोकांना अजिबात बरं वाटत नाही. काही लोक तुमच्या आत फिरतात आणि ही माणसं इतर कोणी नसून तुमची आहेत, ती तुमची खास आहेत. तुमच्या आजूबाजूला लोक आहेत, कदाचित तुमचे नातेवाईकही आहेत. त्यामुळे आम्ही काय म्हणतो याची काळजी घ्यावी लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी सांगतात की कुंभ राशींच्या लोकांसाठी जानेवारी महिना विशेषतः एक ते पाच जानेवारी हे पाच दिवस विशेषतः शनिदेवाच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात चालू असलेल्या शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळवून देतील. तुमच्या कुंडलीत उपस्थित असलेले सर्व ग्रह तुमच्यासाठी अनुकूल असतील. तुम्ही आजपर्यंत केलेल्या सर्व उपासना खऱ्या मनाने केल्याने शनिदेव तुम्हाला या पाच दिवसात तुमच्या सर्व समस्या, दुःख दूर करून फळ देणार आहेत. अडचणी आणि अडथळे शनिदेव तुमच्यावर आशीर्वाद देण्यासाठी आहेत. यासाठी तुम्ही आजपर्यंत जे काही उपाय केले असतील ते करायला विसरू नका. व्यवसाय तुम्हाला नोकरी किंवा कामाशी संबंधित कोणत्याही निर्णयात भरपूर यश मिळवून देणार आहे. तुम्ही कितीही मेहनत करता पण यश मिळत नाही, तुम्हाला ते साध्य करता आले नाही. पण आता तसे नाही. तुमच्या जीवनात चालू असलेली शनिसती संपत आहे. शनिदेव तुमच्यावर कृपा करत आहेत आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यात तुम्हाला फक्त प्रामाणिकपणा, समर्पण आणि मेहनत दाखवावी लागेल. शनिदेवाच्या कृपेने वेळ तुमच्यासाठी अनुकूल राहील. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी जर तुम्हाला पैसे कुठेतरी गुंतवायचे असतील किंवा काही नवीन काम सुरू करायचे असेल किंवा तुमच्या कोणत्याही कामात बदल घडवून आणायचा असेल तर तुम्ही शनिदेवाच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावून कामाला सुरुवात करावी. यावेळी तुमच्या आयुष्यात काही प्रवास होण्याची शक्यता आहे, परंतु प्रवासापूर्वी तुम्ही छोट्या गोष्टींची काळजी घ्या, कारण या प्रवासादरम्यान तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आजूबाजूला नकारात्मकता ऊर्जा वाढू शकते, त्यामुळे सहलीला जाण्यापूर्वी सावध राहिल्यास कुटुंबात किंवा कार्यालयात कोणाशी तरी लहान सहान भांडण किंवा मतभेद होऊ शकतात. ही परिस्थिती मोठी होण्याआधीच तुम्ही शांत मनाने सोडवली, मग तुम्ही तुमच्या कुशल वर्तनाने तुम्ही मोठ्या समस्या उद्भवण्यापूर्वीच दूर करू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.